ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 37. गृहस्थाश्रमी माणसाची रोजची राहणी कशी असावी याविषयी स्वामींनी काही महत्त्वाचे नीतिनियम सांगितले आहेत. प्रत्येकाने त्या दृष्टीने आचरण ठेवणे हिताचे असते. प्रत्येकाने सकाळी नित्य देहधर्म पूर्ण झाल्यावर अंघोळ करून देवपूजा करावी, गुरुस्मरण करावे, नंतर आपले व्यवहार चालवावे. फार पूर्वी दुपारी जेवणापूर्वी ब्राह्मण लोकांच्या घरी वैश्वदेव करण्याची प्रथा होती. आताही काही सनातन ब्राह्मणांकडे तसा वैश्वदेव करतात, पण प्रमाण फार कमी आहे. पूर्वी भर दुपारच्या वेळी वैश्वदेव करीत असताना घरी कुणीही पाहुणा अतिथी आला तर त्याची कुठलीच चौकशी न करता त्याला आपल्याबरोबर जेवू घालावे. तसे केले नाही तर पुढे तो श्वान योनीत जन्माला येतो. जो मनुष्य देवपूजा करीत नाही किंवा घरातील पूर्वापार आचारधर्म पाळीत नाही त्याला सुखशांती मिळत नाही. ज्याचा जन्म ब्राह्मण कुळात झाला आहे तो कधीही देवपूजा न करता जेवत असेल तर त्याला अनेक पापे भोगावी लागतील. तशीच पापे वैश्वदेव न करणाऱ्यालाही भोगावी लागतील. ज्यांना जमेल त्यांनी सूर्यपूजा, अग्निपूजा, गुरुपूजा, यज्ञपुरुषपूजा हे प्रकारही करावेत. स्त्रियांनी किंवा शूद्रांनी वेदमंत्र म्हणू नये. त्यांनी भक्तिभावाने पूजा करावी, प्रार्थना करावी. ऋतुमानात मिळणारी ताजी फुले व्हावीत, धूप दीप लावावा. इतर गृहस्थाश्रमी लोकांनीही भर दुपारी घरी आलेल्या कुणाही परिचित अपरिचित पाहुण्याला त्यांची जातपात न विचारता भोजन द्यायला पाहिजे. तसे घातले नाही तर आपले पूर्वज 16 वर्ष असंतुष्ट राहतात. शिवाय त्या अतिथीला भोजन घालताना त्यातही पंक्तिभेद असू नये. म्हणजेच अतिथीला एक प्रकारचे व स्वतःला दुसऱ्या प्रकारचे पदार्थ कधीच वाढू नयेत.
जेवण करताना कलह, आरडाओरडा, भांडण, दळणाचे आवाज, अपशब्द हे प्रकार मुळीच नसावे. जेवणाच्या वेळी आपल्या अन्नाला उंदीर, मांजर, झुरळ, पाल अशापैकी कुणी स्पर्श केला तर ते अन्न टाकून द्यावे. हातपाय धुवावे व दुसरे पान मांडून जेवण करावे. तेल तूप यांच्या मिश्रणाने केलेले पदार्थ शिळे झाल्यावर खाऊ नये, पण तळलेले पदार्थ शिळे न समजता ते खाण्यास हरकत नाही. पडक्या देवालयात, झाडाच्या खाली, तळ्याच्या काठी, नदी किनाऱ्याजवळ किंवा वारुळाजवळ रात्री कधीही झोपू नये. जय जय रघुवीर समर्थ.